बातमी आमदार Jitendra Awhad यांनी उपस्थित केलेल्या सवालासंदर्भात जयदीप आपटेला पुतळ्यावर खूण दाखवणं का सुचलं असा सवाल आव्हाडांनी उपस्थित केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला त्या पुतळ्याच्या ठिकाणी खूण होती, डोळ्याच्या वरती ही खूण दाखवली होती, त्यामुळं आव्हाडांनी हा प्रश्न उपस्थित केला.
हे कुठे कोणत्या म्हणजे महाराष्ट्रात एवढे पुतळे आहेत शिवाजी महाराजांचे, तिथे हा अशी विकृत खून कोणीच दाखवली नाही. आपट्याला का सुचलं हे खून दाखवायला? कुठे दिसली याला खूण आजपर्यंत इतिहासात? एक तर तो कुलकर्णी अफजल खानाचा वकील, आणि दर्शनी भागात कुठेही महाराजांना इजा झालेली नव्हती हे इतिहासात नमूद केलेलं आहे.